नमस्कार भैरसिक हो, आपण पिंपरी चिंचवड ते कोल्हापूर या कथेचा भाग पहिला पाहिला नसेल तर नक्कीच डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करून हा भाग बघण्याआधी पहिला भाग बघा, जेणेकरून तुम्हाला दोन्ही भाग समजण्यास सोपं जाईल. तर चला आज दुसऱ्या भागाला आपण सुरुवात करीत आहोत. पहिल्या भागात आपण पाहिलं होतं की एक एक करून त्या जंगलातील त्या काळ्या सावल्या आणि तो राक्षस प्रवाशांचे बळी घेत होता. अन्विताने त्या मुलाचा हात घट्ट धरला. क्षणात तिच्या काळ्या सावलीसारख्या डोळ्यातून तेजस्वी प्रकाश झळकला. जणू तिच्या आत्म्यातलं कैद झालेलं सत्य बाहेर पडत होतं. बसच्या आत आता प्रकाश पसरला आणि काही सावल्या किंचाळत नाहीशा झाल्या. लोक आनंदाने ओरडले, वाचलो, वाचलो आपण. पण त्याच वेळी राक्षसाने जोरात पाय आपटला. जमिनीला मोठा हादरा बसला. तो हादरा बसपर्यंत पोहोचला. काचांचे तुकडे उडाले आणि क्षणातच पाच सहा काळ्या सावल्या आत शिरल्या आणि त्या थेट प्रवाशांवर तुटून पडल्या. एका बाईच्या गळ्याला सावलीने घट्ट पकडलं. तिचा चेहरा फुगायला लागला. तिचे डोळे बाहेर येऊ लागले आणि काही सेकंदातच तिचं निस्तेज शरीर खुर्चीवर कोसळलं. आता हा चौथा बळी होता. प्रवाशांमध्ये आता उधळण झाली. कुणी दरवाजाकडे पळाला तर कुणी सीटखाली लपायचा प्रयत्न करू लागला. मी गळा फाडून ओरडलो, कुणीही वेगळं होऊ नका, जवळ राहा. पण भीतीने लोक ऐकतच नव्हते. एक तरुण मुलगी खिडकीतून बाहेर उडी मारते आणि क्षणातच सावल्या तिच्यावर झेपावल्या आणि तिचा भयंकर आक्रोश संपूर्ण जंगलभर घुमला. जसा त्या कॉलेजच्या मुलाचा आक्रोश जंगलात घुमला होता, हा आक्रोशही तसाच काहीसा होता. काही क्षणात तिच्या जागी फक्त रक्ताचा तलाव उरला. हा पाचवा बळी होता. म्हाळसकरचे हात स्टेअरिंगवर घट्ट झाले होते. तो मोठ्याने ओरडला, आपण या झाडाजवळ जास्त वेळ थांबलो तर सगळे संपणार. काहीतरी कर रे मुला. मुलगा जोरात डोळे मिटून मंत्रासारखे वाक्य पुटपुटू लागला. त्याच्या आवाजाबरोबरच अन्विताच्या भोवती प्रकाशाचं वलय तयार झालं. दोघांच्या शरीरातून बाहेर पडलेला प्रकाश जणू तलवारीसारखा हवेत फिरू लागला. प्रकाश सावल्यांना कापू लागला.
एका मागोमाग एक सावली किंकाळून हळूहळू नाहीशी होऊ लागली. बस पुन्हा उजेडात न्हावून निघाली. लोकांनी दिलासा घेतला, पण तो फार वेळ टिकला नाही, कारण राक्षस स्वतःच पुढे सरकू लागला. त्याचा हात वटवृक्षाच्या मुळासकट आता बसवर कोसळला. धडाम! बस एका बाजूला उचलली गेली. लोक इकडे तिकडे पडू लागले, किंकाळू लागले. सर्वत्र त्यांचं रक्त सांडू लागलं. राक्षस गरजला, तुमच्या आत्म्याशिवाय मला शांतता नाही. तुम्ही कुणीही वाचू शकणार नाही. तेवढ्यात मुलगा जोरात ओरडला, सगळ्यांनी हातात हात घ्या. आपण जर एकत्र आलो तरच वाचू शकतो. लोक थरथरतच एकमेकांचे हात पकडू लागले. मीही माळसकरांचा हात घट्ट धरला आणि त्या क्षणी बसच्या आतला प्रकाश आणखीनच प्रखर झाला. राक्षस मागे हटला. त्याच्या डोळ्यात पहिल्यांदा भीती उमटली. नाही, हे शक्य नाही. तुम्ही इतके मजबूत कसे? मुलगा श्वास घेतच म्हणाला, कारण सत्य आणि एकता कोणत्याही शापापेक्षा मोठी असते. राक्षस आता मागे सरकला, पण त्याच्या डोळ्यात मात्र अजूनही लालसर ज्वाळा पेटत होत्या. तो पुन्हा गरजला, तुम्ही मला कमजोर समजता? मी या जंगलाचा स्वामी आहे. तुमचा प्रकाश माझ्या अंधाराला संपवू शकत नाही. क्षणात आकाशात काळ्या ढगांचा गडगडाट सुरू झाला. पाऊस नव्हे तर रक्तासारख्या मुसळधार धारा खाली कोसळू लागल्या. प्रवाशांच्या चेहऱ्यावर थेंब पडताच जखमा उमटू लागल्या. लोक किंचाळू लागले. अन्विता मात्र वेदनेने ओरडली, पण मुलाने तिचा हात घट्ट धरला. सहन कर, हा शेवटचा हल्ला आहे. आपण आता मागे हटलो तर कायमचं अडकून राहू. राक्षसाने त्याचा प्रचंड मोठा हात उचलून बसवर आदळला. बस पूर्ण हलली. तिचे काही तुकडे खाली कोसळले. काचांचे तुकडे उडाले. काही प्रवासी तिथेच गंभीर जखमी झाले. एक म्हातारा माणूस रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. हा सहावा बळी होता. लोकांच्या किंकाळ्यांनी वातावरण फाडलं होतं. मी छाती फाडून ओरडलो, गप्प बसा, अजून आपण जिवंत आहोत, म्हणजे अजून आशा जिवंत आहे. मुलाच्या चेहऱ्यावर घामाच्या धारा होत्या. त्याचा प्रकाश हळूहळू मंदावत चालला होता. राक्षस हसला, पाहिलंस, तू कमजोर आहेस, अजून तू लहान आहेस. यांना वाचवायचा विचार सोडून दे. हवं तर तुला मी मुक्त करतो. हे आत्मे माझे आहेत. तुझा प्रकाश माझ्यासमोर टिकणार नाही.
अन्विता थरथरत त्याच्या समोर आली. तिचा आवाज फाटलेला पण ठाम होता. जर माझा आत्मा या शापाचा मूळ आहे तर मी तोच अर्पण करेन. तुला माझं शरीर मिळालं पण आत्मा नाही. ती मोठ्याने किंचाळली आणि पुढे झेपावली आणि राक्षसाच्या थेट छातीत शिरली. क्षणात आकाशात भीषण गर्जना घुमली. राक्षस छटपटू लागला. त्याचे डोळे लालसर तिथून पांढरे झाले. त्याचं शरीर मात्र चिरडून चिरडून धुळीत विरघळू लागलं. मुलगा मोठ्याने ओरडला, सगळे डोळे मिटा. सगळ्यांनी डोळे मिटले आणि क्षणात बसच्या आतून बाहेर प्रचंड मोठा उजेडाचा स्फोट झाला. जंगल हादरलं. सावल्या किंचाळत वितळू लागल्या. वटवृक्षाचे मुळे फाटून राख झाले. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा सगळं काही शांत होतं. ना सावल्या, ना राक्षस, ना लालसर आकाश. फक्त शांतता, काळं जंगल आणि आमची बस. बसची हालत मात्र तुटकी मुटकी झाली होती, पण अन्विता नव्हती. तिचं अस्तित्व पूर्णपणे नाहीसं झालं होतं. मुलगा हळूच म्हणाला, तिने स्वतःचा आत्मा अर्पण केला आणि हा शाप मोडला. प्रवाशांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. कोणी शांत बसलं होतं तर कोणी देवाचं नाव घेत होतं. म्हाळसकर मात्र हळू आवाजात म्हणाला, आता आपण मोकळे आहोत का? मुलगा बसच्या पुढे गेला आणि खिडकीतून बाहेर बघून शांत स्वरात म्हणाला, हो, आता आपण सुरक्षित आहोत. आता हळूहळू सर्वत्र उजेड पसरू लागला. थोड्याच वेळात एक बस त्यांना शोधत शोधत आली. रात्रभर बस पोहोचली नाही म्हणून डेपोतील लोकांनी त्यांच्यासाठी बस पाठवली होती. बसची अशी हालत बघून सर्व लोकांना वाटू लागलं की नक्कीच बसचा अपघात झाला असावा. पण खरं आम्हालाच माहीत होतं. बसमध्ये आता फक्त काहीच प्रवासी शिल्लक होते. तो मुलगा आता ढायमोकळेपणाने रडू लागला, कारण त्याने त्याच्या आईला गमावलं होतं. ती म्हातारीही आता जागे झाली होती. तीही मोठ्याने आक्रोश करू लागली, कारण तिनेही तिचा म्हातारा गमावला होता. ही घटना बाहेर आली, पण लोकांना अजूनही त्यावर विश्वास बसत नाही. अनेक लोकांना फक्त असं वाटतं की त्या बसचा अपघात झाला असावा आणि त्यातल्या लोकांना तसा काहीसा भास झाला असावा. पण नाही, हे फक्त आम्हीच जाणतो जे त्या बसमध्ये जिवंत सुटले होते आणि त्या रात्रीचे साक्षीदार होते.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.